नवरूबाई निघली आमची, कशी मस्त दिसते. शाबास शाबास मयुरी.
तुम्ही उतरा, पाठवली पाठवली, पटकन उतरा, पटकन टाका.
चला चला जोर. पुरीचा मोठा घास पाहिजे तुमच्या हातात. नाही नाही नाही, मोठा घास पाहिजे. बघताना हक्त का नाही. हा बाबा, ऐकला ऐकलाय. <laughs> माझा हात पकडून आली ही. बाबा थांब, तुम्ही काय पकडला? गाऊन पकडलाय का? अरे बाबा बाबा, गाऊन एवढा हेवी आहे तुझा. ते तयारी
मेकअप.
मेकअप वाली नाही बाबा, आतापासूनच मेकअप वाली लागा लागल्या. कसा व्हायचा खर्च? तू का गोव्याला आलेस का? गोव्याला आले दीदी? फौजी इकडे बघा, मयुरी इकडे बघ. नवरूबाई निघली आमची, कशी मस्त दिसते. कडक कडक कडक. चला आता गाड्या आमचा ताफा निघतोय, निघा निघा. आणि इथं पूर्ण गाड्यांना डेकोरेशन केलेलं आहे सर्व. ठीक आहे, इकडे हे बघा, इकडं बी आहे, या साईडला बी इकडं आहेत. चलो इथे इधर है पब्लिक, अपनी थारवाली पब्लिक. कोण आहे रे, कोण आहे रे? आजच्या गावात राज शेठ, नीरज शेठ, विषय आहे का?
थांब, लाईट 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 लाव.
आर दिसता आओ.
दिसतं नाही, इफेक्ट द्यायला लागतं ना आम्हाला.
हा कडक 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 वाटत. अरे अजून मागे बी आहे, 1 2 3. अरे मोर बनवायला पाहिजे होता 2,10,000चा.
मोर सांगितलेला पण टाइम लेट झाला आपल्याला.
<laughs>
याला घे, याला घे.
काय रे
चॉकलेट बॉय.
बोल काहीतरी.
काय कर.
बाबा रुसले. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे लग्नाचा दिवस. कशी वाटते तयारी मला नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि हा आमचा पूर्ण सेटअप खाली झालेला आहे. माझी तयारी कशी झाली नक्की सांगा. ए जा जा, लाईनीत निघा पटापट. चला, आणि वेळ आहे अजून बरीचशी. इथे गाड्याचं जरा शूटिंग चालू आहे या साईडून.
इथे आता ड्रोन उडवतो आम्ही, कसा उडेल बघा आमचा आता प्लेन. उडला बघा, उडला. गाड्या आल्या का नाही? धूप धूप धूप. आणि सर्कल जवळ थांबलोय, तिथून आपल्या गाड्यांचा लोकेशन घेणार. हे बघा, गाड्या आलेल्या आहेत आपल्या. यस, शुभम शेठची गाडी, पूर्ण फॅमिली आली याची. आणि इथे गाड्या निघल्या. चलो आता पटापट पटापट लग्नाच्या हॉलमध्ये पोहोचलो आता. आणि जिंकून ठेवल्यात मी पहिल्यात 5-6 घेऊन ठेवलेल्या आहेत. जे खाते घे, जा तिथून घे जा. मी जिंकून ठेवले. मा म्हणजे कोणाला मंगिता घे.
बोला, अजून किती घेऊ?
अरे घेतले ना तुम्ही वाईट, अजून 2 पिशव्या. तुम्ही वाईट का घेतल्या?
मला दुसरं लग्न करायचं आहे ना, मग जास्त चावल उडवल्यावर जास्त लवकर लग्न होईल बोलते.
<laughs> त्या बी बरोबर आहे. चला इथं जेवाची बी सोय आहे, म्हणजे लय गर्दी होणार आहे. आणि हा मांडव समोर डेकोरेशन, एक लग्न लागला वाटतं, कारण की हा आपला दुसरा लग्न लग्न नाही लागला, पहिला लागला.
नाही लागला, नाही लागला.
अरे यो आता आले तू तुझ्या लग्नात तरी टायमा पोहोचलेला की नाही?
मग
टायमा लगीन लागला ना तुझा?
कुठला नवरा टायमावर पोचतोय? येऊ तरी कुठे पोचलाय टायमावर?
त्या बी आहे बरोबर आहे. जे चला घेतला घे. बारे दिवसांनी भेटले आम्हाला दिया आणि वहिनी. काय दिया? मी नसतो अरे, मी बघते ना कुठं ना कुठं काही ना काही चालूच होत आहे. आणि आता 2 तारखेपासून काही नाही, आता टेन्शन नाही आपल्याला. आता नवरा चढला आणि लग्नाच वेळ होते बा, वाजलेत किती?
एक तास लेट, जास्त नाही.
1 तास लेट लग्न. अजून अजून कोण नवरी बी नाही आली अजून, बराच वेळ आहे. हे तुम्ही ज्यूस पिला का?
तुमची वरचा पिला मग आम्ही दोन दोनचे, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
म्हणून तिथेच आहेत ते ज्यूसवाले.
तिथेच होतो म्हणून तेच साठी आम्ही उभा होतो ते साईड.
नाही पण ते ज्यूसवाले तिथेच आहेत. तुम्ही दोन दोन पित होतात म्हणून, नाही तर ते इथपर्यंत पोहोचले असते आमच्यापर्यंत.
<laughs> लागलेला लगीन तो तुम्हाला आणले ना चाहूल लागला लगीन तो मंगेचा तो मोठा भाऊ.
ज्यूस आणायला पाहिजे होता.
ज्यूस का? ज्यूस आम्ही असं आणत नाही, तुमच्यासाठी आणला तर आम्हाला लोक वेटर समजतील. कसं असतं, ज्यूसचा काउंटर तिकडे बनवलेला आहे, सो तिकडे जाऊन तुम्ही ज्यूस स्वतः पिऊ शकता. समजलं का मंकित? आपण यांच्यासाठी ज्यूस आणत स्वतः, आम्हाला वेटर समजतील, मग तुम्हाला ज्यूस आणला तर
स्वतः स्वतः आणि आणता आणता दुसरे कोणी घेतला मग?
कोणी दुसरे कोणी घेतला मग आम्ही नाही नाही बोलू शकत, कोणा नाराज नाही करू शकत आम्ही. कोणी घेतला मग आमच्या हातांच्या. तुम्हाला आता चला इकडचा पास्ता मिळेल चार रस्तेवाला ज्यूस मामाचे सोबत घेऊन येणे.
बाय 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 थांब.
समज तुझं असं लग्नाला गेल्यावर कसं वाटेल तुला? म्हणजे असं लग्न लावताना उत्साह असेल का नर्वस असशील?
मजा भाई, फुल फुल मजा.
हा असं नर्वस नसशील का? आता इथं बसल्या असं लोक बघता ना आपल्या, काही नाही ना?
मारा ना नर्वस होणार मजा, नुसती मजा करायची.
एकदम नुसती मजा करायची ना. असं मी काही काही बघतो असं नर्वस असतं आणखी कवा लगीन लागतंय का बोल का नाही. <laughs>
हा ते जरा कंटाळा येईल तेवढा उभा राहायला.
ना भटजीला नाही द्यायचा, रेकॉर्डिंग लावायची, पाच पाच होतं
भटजीला भटजीला आधीच सांगू, लगेच लगेच खपव.
खपवायला काही पाच पाच मध्ये गाव.
मयुरी बोल ना. कानान बोल, कानान बोल.
फुक मारायची पद्धत काय बाबा? फुक मारायची पद्धत काय?
नाही, ब्लँक ब्लँक होतं ना इमोशनली.
हा का मग असा आवाज द्यायला लागतं का? हो
परत 10 मिनिटांनी जायचं का दुसरा कोणीतरी जायचं?
परत आवाज दे. ए कानान का बोललास?
नाही नाही, कमी ऐकायला कमी.
शुभम शुभम कानान का बोललास?
मी बोललो मयुरी, आवाज येते का?
मग तिने दिला आवाज, मग
हो दिला.
दिला त्याने
ठीक आहे. गाईज कमेंट मध्ये सांगा ही कुठली पद्धत असते, म्हणजे कानात कशासाठी फूक मारतात ते सांगा मला कमेंट मध्ये.
आवाज, ती बोलत असं ती हम्म केला त्याने फक्त.
जय घंटा घ्या बँडवाला, चला जोर नाच ना जोरान, लगीन लागला.
हा का? काय नाव दीदी तुझा? सायली. राहायला कुठे तुम्ही? कांबालपाड्याचे आहेत काय? चला thank you. हा का? अरे वा, म्हणजे जरा मुलाच्या साईडून, भाऊजीच्या साईडून आहे ती मंडळी. आणि जरा ओ भाऊजी इकडे बघा, मयुरी इकडे बघ. शाबास शाबास मयुरी. मग आमची बहिणीच कशी
एकच हाताने टाका भाऊजी, एकच हाताने. असं असं पसरवा. हा तसंच आहे.
असा एक हातान.
थांब.
पाहुण्या माणसांना आग्रहाची विनंती, प्रीती बोलण्याची सोय चालू करण्यात आलेली आहे, कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये.
तुम्ही उतरा. पाटवली पाटवली, पटकन उतरा, पटकन टाका.
पाहुण्या माणसांना आग्रहाची विनंती, प्रीती भोजनाची सोय चालू करण्यात आलेली आहे, कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये.
शाबास, कॉंग्रॅच्युलेशन.
पटकन फोटो काढून घ्या.
चला सागर भाई आलेला आहे. भाई काय, चला आता जेवून बिवून जा, लगेच निघू नका.
आज बुधवार आणि इथं व्हेज आहे.
बुरा मान जाएगा नाही तो क्या. मग चला नॉनव्हेज काहीतरी खाऊ चला बाहेर मग. हा
कामोठ्याला थांबले बाकी पूर्ण टीम.
तिकडे थांबले काय आज स्पेशल तिकडं?
बघू आता तिथे गेल्यावरती समजेल.
बरोबर आहे ना सागर भाई, असंच प्रगती कर मस्त, अजून खूप भारी होते पटापट नाही का लोकांमध्ये एकदम मस्त.
Thank you, thank you भाई, thank you, thank you भाई. त्या परेशला बी कव्हर कर.
हे आमचे नवरदेव भाऊजीचे मोठे भाऊ नाही का, आणि त्या वहिनी आहेत या साईडला.
हा
चला चला जेवून जा, सांगा थांबाला.
जेवणार जेवणार जेवणार.
<laughs> दीदी काय ना तुझं? काय ब्लॉग बघते आमचे? कुठे राहते तू? राहायला कुठे? कल्याणला आहे. अरे वा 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 वा, चला छान, असंच ब्लॉग बघत राहा. कितवीला आहेस? आताची दुसरीला गेली तू, मग आता गेली का पास होणार? झाली पाच, झाली झाली झाली. चले चला bye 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 bye. चला इथे युट्यूब फॅमिली इटले. सागर ओळख करून दे
मामी मामी मामी, मावशीची पोरगी, ताई,
सर्व, म्हणजे पूर्ण फॅमिली तिकडे आहे.
पूर्ण फॅमिली.
वहिनी कुठे?
वहिनी घरी, वहिनी जत्रेला, त्यांच्या गावची जत्रा आहे भाई.
म्हणजे हा
सगळे प्रोग्राम कव्हर झाले पाहिजे.
बरोबर, एका टायमाला एका दिवसात दोन्हीकडे जाऊन बाहेर नाही का?
हा सगळे प्रोग्राम.
बरोबर आहे,
मामा तिसऱ्या प्रोग्रामला.
ते बी बरोबर आहे. चला ब्लॉग वगैरे बघता ना आमचे, कसे वाटतात? आणि मामाने आल्या आल्या सर्वांची नावं घेऊन मोकळे झालेत. धन्यवाद, असेच ब्लॉग बघत राहा. आणि मेन कमेंट करा काका, म्हणजे आम्हाला समजतं नाही का सागर, कमेंट केल्यावर कोण बघते कोण नाही बघत, नाही का ताई?
हा त्याशिवाय कळत नाही अजून काय ऍक्टिंग वगैरे केली पाहिजे ते कळत नाही कमेंट.
हो चला आता पहिला सागरला घेऊन जाऊ. सागरला काय भाजी उतरणार नाही. सागरला तुम्ही बघत असाल उल्हास दादांच्या सोबत असतो आणि सागरचा पण आहे, त्यांना नुसता चिकन लेग पीस लागते सागरला. आता बघू भाजी उतरतं का नाही, नाहीतर सागरला मी आहे इथं बाजूला नॉनव्हेज आहे, तिथं तरी नॉनव्हेज खावीन, पण नक्की तिथून जेवूनच जा. चल चला आता, चला ताई.
दीदी आवाज देत होती मला तू. काय नाव आहे माझा?
बरोबर चिंबोऱ्या पकडायला येणार आहे.
काय नाव आहे माझा?
<laughs>
नाव नाही माहिती तिला.
त्या नानाच्या बरोबर ते बाई, हे नानाचे मोरे पकडतात.
ए दीदी आमचे ब्लॉग बघते.
हो सांग हो.
हा
ते रुपान दादाच्या बरोबर असते ना, ते दादा आहेत बोलते.
<laughs> चला चला, तुम्ही नाही जेवत? तुम्ही नाही घेत नूडल्स? तुला नाही आवडत? चला बाय, असेच बघत राहा. Thank you. आला आम्हाला वाटलं काही काम करायला गेले तुम्ही, म्हणून बसून राहिले आम्ही.
आम्हाला काम करायला करत नाही, रोशनने माणसात तेवढी ठेवल्या.
मग जरा हे आवाज बिवाज द्या, काय आईस्क्रीम खायला चालले आम्ही, नसतं गेलो.
आम्हाला काय माहिती, आम्ही पहिला
जाऊ दे. आणि आज पोरं मस्त टकाटक दिसत आहे. शैलेश, अक्षय, राज सर्व भारी दिसतात ते मस्त. आपली नेहमीप्रमाणे ड्रेसिंग. हा <laughs> असू द्या.
डबल decker, double decker.
Double decker, double decker. जो भी लो दो लो. आवाज येत होता तुझा, केवला?
तू मधीत कसा एकटा शिरला?
अरे कसा आहे बघ आता मला निघायचा बरोबर.
तू का लगेच चालला? वरात नाही येणार मला.
तिथे निघात म्हणजे एक फेरी जरा देऊन येतात तोपर्यंत.
बाबा नाही नाही पप्पा.
मस्त दिसत, तयारी भारी झाली तुमची.
हो.
मम्मीची पण तयारी ते झाली. पण इथं पक्की भाव कधी आहे?
तू यो जाऊ नको पहिलेच.
नाही तुला कट केलाय बाई, तुझा चेहरा घालवता थांब थांब, घालवला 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 नाही दिसत जे.
आता खाली नको बसू दे ना.
मला वाटलं पाया पडते.
हो जावरच्या. तिला चक्कर येते.
हा बरोबर बरोबर बरोबर. तुम्ही काही खाला का? आणू तुम्हाला?
आम्ही पण काहीच खाला नाही.
लाईक जोपर्यंत आपली पोरगी उतरत नाही स्टेज तोपर्यंत काहीच खायचं नसतं. तुम्हाला माहित नाही का रूल?
तू का नवीन रूल बनवतोस पण?
हे रूल असा. अरे खरं असतं ते तली असतं ना रे असा रूल. बघीला माहित आहे, तुम्हाला नाही माहिती.
तिला जिमदा तू.
चला इथं बॉडी बिल्डर आणि मस्तपैकी अशी विशी फोटो काढतात हे भाई. हे जे बॉडी बिल्डर तुम्हाला दिसतात ना, चेतन भाई. चेतन भाई आपले काय नाव आहे कंपनीचा?
बीटीकेच्या नावाने.
बीटीकेच्या नावाने ना. आणि बाउन्सर वगैरे लागत असेल तर नक्की भाईला कॉन्टॅक्ट करा. मी इथे नंबर दिलेला आहे तुम्हाला, इकडे कुठेतरी दिसत असेल चेतन भाईचा नंबर, कधीही फोन करा, डिस्काउंट भेटेल तुम्हाला.
नक्की नक्की, 100% डिस्काउंट
<laughs> 100% नको डिस्काउंट देऊ.
100% तुझ्या नावाने.
हा डिस्काउंट भेटल. आणि तुम्हाला मी सुरुवातीला पण हाय जे बॉडीगार्ड ते दाखवलेले आहेत ते नक्की तुम्ही बघा, कारण की मोठी फ्रँचायझ आहे यांची. जेवढे पण काय कार्यक्रम इव्हेंट असतात ना तिथे सर्व बाउन्सर येतात. आणि आमचा रोशन भाई बघा कसा चिकना दिसतं. रोशन इकडे बघ. दीदी काय कोणी बोलवले? कोणी बोलवले? हा हॅलो, मला आय बोलवायला आली का बोलते बोलवलंय.
चला, जेवली तुम्ही? जेवले का तुम्ही? जेवून घ्या, जेवून घ्या, जेवून घ्या. तू जेवली? चल, आईस्क्रीम खाते का? अरे बापरे, हे बघा, माझा हात पकडून आली ही. बाबा थांब, तुम्ही काय पकडला? गाऊन पकडलाय का? अरे बाबा बाबा, गाऊन एवढा हेवी आहे तुझा. ए, तुमची तयारी कोणी केली? मेकअप वाले आले त्या? हा, मग कोणी गेली? मम्मीने गेली ना? तुझी कोणी तेल तयारी?
मेकअप.
मेकअप वाली. बाबा, आतापासूनच मेकअप वाली लागा लागल्या. कसा व्हायचा खर्च? त्याला इथे एक छोटासा दीदी, काय नाव आहे?
श्रीनिका.
श्रीनिका. अरे वा, मस्त मस्त अशी युनिक नावं आपल्या लहान मुलांची बघायला भेटतात. आपण सर्व कुठले ताई?
आम्ही इथले.
खांबाल पाड्याचे. अच्छा, घेतलाय घेतलाय, तिला पण घेतलेला आहे. चला, असेच ब्लॉग बघत राहा आणि खूप छान वाटला भेटून. चला बाय, जेवून घ्या पहिला. नाही का? अहो, तरी पण असला काय जेव जेव नाही तरी काय जेवताना काय जेवताना आपण ते दाखवायचं नाही लोकांना. <laughs> आम्ही थोडा थोडा कधी कधी दाखवतो. आता काय जरा आयटम बरेचसे आहेत ना इथं जेवायला मस्तपैकी. बघून आलोय मी, नंतर जेवतो मी पण. चला, thank you. उद्या चला, बाय, thank you.
जेवून घ्या.
चल दीदी, बाय. ए बाय. वा, अरे वा, अरे अरे, अरे, तू का गोव्याला आलेस के? गोव्याला आले दीदी? काय नाव तुझं?
डोरा.
डोरा. बापरे, म्हणून डोरा सारखी दिसतोय बाबू तू. डोरा डोरा डोरा. चल, येतो येतो येतो. Bye bye bye. कोण आहे? डोरा डोरा डोरा. चला बाय. विक्की, हल्दीन बघ कसा पिवला झाले.
हा भाई. तेजी बघ, तेजी, तेजी बघ ना.
प्रशांत नाही सेम दिसत ना? सेम दिसत ना प्रशांत नाही हो.
तेजी बघ भाईला, तेजी. उद्या उद्या एक गाडी का एक IPL.
<laughs> चला आता प्रशांता, कसं काय?
बस ठीक, एकदम मजेत.
मी आता बघितलं प्रशांत नाही बरं, भाऊ सेम दिसत ना बरं. पहिल्यांदा बघितला ना. चला चला, आता इथं पण हल्दीच्या लग्नातून निघून आलो आम्ही. हल्दीच्या कार्यक्रमात येतात येतात, गँग येतात ती पण.
हे बाकीचे कुठे?
आता इथं बघूया काय प्रोग्राम आहे बँडवाल्यांचा. Welcome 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 welcome. चला आता मी जेवले का? आता आली काय रे ताई?
ही नुसती मला नावं ठेवत असते.
ताईंचा ओळख करून दे माझी.
ही आमच्या भाईची बहीण आहे.
अच्छा, तुषारदाजी, बरी आहे, बरे बरे. गँग इथं सर्व आहे.
ही नवऱ्याची बहीण.
हा का? चला, 5000 देणार ना आम्हाला?
ही 5000 रुपये देणार आहे उद्या. कुठे लपवायचे? कुठे लपवायचे उद्या?
आम्ही 5 दिलं तर याने 10 दिलं का?
हा, देणार देणार 21 21 देणार, 21.
बघा गे 21 विषय का. इकडे अभि आहे, इथं अभि भाऊ आहे. काय बोलते, परत उतरला ना तयारीला? मधीन कमी होता, मधीन फुगतस. काहीतरी वेगळं चेंजेस पाहिजे नाही का? ए अभि आहे भाई आपला मस्त बॉडी बिल्डर. आता आहे का तयारी आपली परत नंतर आहे ना वेळ?
अरे बाबा.
चला, कॉंग्रॅच्युलेशन सिस्टर, कॉंग्रॅच्युलेशन भाऊजी. नवीन जर्नी, नवीन लाईफ उद्यापासून तुमची. कर ना, कर ना भाई, बस के. <laughs> Bye bye, direct bye bye.
ए रोशन.
काय रे गोंगाट तुझा शुभम?
भरा भरा एकमेकांना.
बाबा इथे जेवायला बसल्या, आम्हाला विचारता घर जेवायला बसल्या तर कोण बोलला?
हा तुम्ही जेवलो, तुम्ही नॉनव्हेज खाला बोलतो.
नाही जेवलो मी, फक्त दहीवडा खाला. दहीवडा मस्त लागला खरंच.
मागला मग तुला आम्हाला नाही म्हणता आला.
तो पाहुणा आलता ना तो मानखुर्दचा, त्याला नेलता मी जेवायला. आई जेवली, पोरा जेवली आपली, काही टेन्शन नाही बाबा. हे इथे फोटोग्राफर लोकांचं नखरं चालू होत. बघा भरा यांना तुम्ही रात दिली तरी तुम्हाला कमी पडतं ना, खरं सांग.
भरा भरा भरा.
नाही का रे?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
नाही ना,
आम्हाला फक्त 10 मिनिटं पाहिजे असतात.
बस.
तर थोडं पुढे हो.
पण आपले बोलण्यातच 10 मिनिटं निघून जातात.
त्यांना सिंगल सिंगल काढला का? ए तो भाऊजी आमची बहिणीला भरवला का नाही? बघू माझ्या समोर भरवा एकदा. मोठा घासा का मोठा घास? या गोड नाही भरवा, पुरीचा मोठा घास पाहिजे.
हा मोठा घास, मोठा घास बघू का? बघू खाता का तुमच्या हातात? नाही नाही नाही, मोठा घास पाहिजे. बघताना हक्त का नाही? हा बाबा, ऐकला ऐकलाय. मग मोठा घास बरोबर आहे. नाही भाऊजी बरोबर आहे तुमचा. इकडे काय चालले? इथे बी फोटोशूट चालू आहे. घ्या चला आता उपास होता ना. <laughs> ए खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या. इथं मंडळी पूर्ण बसलेली आहे या साईडला आणि फोटोशूट चालू आहे. सिटिंग गरम गरम भाज्या बघा किती आहे, भाज्या दाखवतो तुम्हाला. एवढे भाज्या आहेत सर्व. ए कर आताच दम द्यायला लागली भाऊजी ना. नाचा.
Bye bye. गाव बघताना ब्लॉग बघताना आमचे <laughs> पडशील पडशील आज. राज भाऊ मला काय बोलता, ब्लॉग मध्ये घेतला ना सकाळ वाशा, आता घेतला, आता बोल बोल, आता बोल.
ए बाबा, काहीच नाही, काहीच नाही. ओ रोज माझी मम्मी पप्पा रोज ब्लॉग बघतात, रोज सकाळ, हा सकाळपासून चालू.
दादा काय बोल होता? रोजच चालू असतं. त्यांना thank you बोल. असंच बघत राहा, कमेंट करत राहा आणि कसे वाटते नक्की ते सर्व बघत राहा. आणि thank you राज, कोण ओळख करून दे.
यो माझा मोठा भाऊ.
अरे बापरे, मग एवढ्या लवकर सांगतेस तू? हा चल, भारी वाटलं भेटून भाऊ, thank you. चल तुलाही भारी वाटलं भेटून. <laughs> अजून वरात चालूच आहे इथे, वरात आणि हा घर आहे बघा, इकडून जायला घरात जायला एंट्री इकडून या साईडून.
असं नाही काही बोलत दोघांना.
इथे चाललंय आता घरांचा एंट्रीला जे आपण पैसे घेतो, 50,000ची मागणी चालली, 44,000ची मागणी चालली.
तुम्हाला दोघांना द्यायचं आहे,
या इथं ब्रासबँडचा पैसा घेतला मागायला.
नाही, दोघांना द्यायचं, दोघं द्या. नाही सांगता नाही, त्यांचा वेगळा प्रश्न असेल तो, त्यांच्या बायका आहेत ना आता त्या.
समीर, थांब जरा.
हो, त्याच काय पाहिजे? चौघा मिळून 22 सगळी आहे. चला एकट्याने दे. नाही तर बघा इथे.
चला नीलूला आवाज द्या.
बँक बंद, आम्हाला गुगल पे चालते.
ठीक आहे इकडे.
नाही, आमच्या ते फोन पे सगळं झालं.
आमचा भाऊ 5,000 रुपये आम्ही घेणार पण नाही.
तिच्या बाद 10,000, त्याच्या बाद तिच्या बाद 10, 20 द्या.
22,000 भेटलं. इथे जोडप्याने 11,000 दिलं, तिथून 11,000, 22,000 भेटलं यांना. मोस्तान मोस्तान ब मोस्त बघ ब.
नाही, मला इथंच मजा वाटली.
बनी घेतला मोजाला, बच पाय दुखत होतं ना, आता घेतलं मोजाला पैसे. पैसे आले तर 22,000 रुपये.
अजून वरती.
बच पाय दुखत होत ना, आता पैसे पटापट मोजत. वरती पण आहे ना बरा, म्हणजे इथं 22 तर वरती परत. अरे तुम्ही तर ब्रासबँडचा पैसा काढायला घेतले.
अरे मग तीनच देणार का?
पाच पाच.
ती पण द्याल ना.
नाही.